राज्यात पुन्हा स्मार्ट मीटर सक्ती होण्याची शक्यता वर्तवली जाते. ऊर्जा क्षेत्रातील तोटा कमी करण्यासाठी स्मार्ट मीटरसह विविध उपाययोजनांच्या सूचनाही आहेत. केंद्रीय ऊर्जा मंत्री श्रीपाद नाईक यांच्या महाराष्ट्रासह सात राज्यांना या सूचना देण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांकडूनही सूचनेस अनुकूलता दर्शवण्यात आली आहे. राज्यात पुन्हा स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम सुरू होण्याची शक्यता आहे.
स्मार्ट मीटर अनिवार्य होणार का? स्मार्ट मीटर म्हणजे काय, त्याचा फायदा काय होणार, असा प्रश्न प्रत्येक नागरिकाला पडलेला आहे. याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्या मीटरचा कोणताही आर्थिक भार ग्राहकावर पडणार नाही. हे मीटर वीज ग्राहकाच्या फायद्याचेच असून या मीटरबाबत पसरवण्यात येणाऱ्या अफवावर विश्वास ठेवू नये, असे आवाहन महावितरणने केले आहे. या मीटरच्या माध्यमातून कोणत्या वेळेला किती वीज वापर होतोय याची अचूक माहिती संबंधित ग्राहक व महावितरणाला मिळणार आहे. या मीटरचा कोणताही आर्थिक भार ग्राहकावर पडणार नाही. हे मीटर वीज ग्राहकाच्या फायद्याचेच असून या मीटरबाबत पसरवण्यात येणाऱ्या अफवावर विश्वास ठेवू नये, असे आवाहन महावितरणने केले आहे. स्मार्ट मीटरमध्ये कम्युनिकेशन पोर्ट असून ते मीटर महावितरणाच्या सर्व्हरला जोडले आहे. त्यामुळे मीटरमधील वीज वापराची अचूक माहिती महावितरणकडे उपलब्ध होते. स्मार्ट मीटरमध्ये कम्युनिकेशन पोर्ट असून ते मीटर महावितरणच्या सर्व्हरला जोडले आहे. त्यामुळे मीटरमधील वीज वापराची अचूक माहिती महावितरणकडे उपलब्ध होते. मीटर नादुरुस्त झाल्याची माहिती तात्काळ महावितरण ग्राहकाला मिळू शकेल. मीटरचे वाचन स्वयंचलित होणार आहे. यात मानवी हस्तक्षेपाला कोणताही वाव नाही. स्वयंचलित मीटर वाचनामुळे ग्राहकांना अचूक व वेळेवर बिले मिळतील. हे अत्याधुनिक मीटर असल्याने यात ग्राहकाला प्रत्येक तासाचा, दिवसाचा वीज वापर मोबाईलवर पाहता येईल. मीटर बसवण्यासाठी ग्राहकावर कोणताही आर्थिक भार पडणार नसून केंद्र सरकारच्या निधीतून सवलत देण्यात येत आहे, असे महावितरणने स्पष्ट केले आहे. राज्यातील अनेक ग्राहकांकडून महावितरणने स्मार्ट मीटरला आमचा विरोध असून ते लावू नये असे अर्जही संबंधित महावितरण कंपनीकडे दिले गेले आहेत. त्यानंतर राज्यात कंत्राटदार कंपनी महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने हे मीटर लावत आहे. या मीटरमुळे एकीकडे वीज दर वाढेल तर दुसरीकडे हे मीटर खूप गतीने फिरत असल्याने जास्त देयकाचा भुर्दंड ग्राहकावर पडण्याची नागरिकांना भीती आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने महावितरणच्या घरगुती मीटरसह सामान्य ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर लावणार नाही अशी घोषणा केली होती. परंतु आता नागपूरसह राज्यभरात हे मीटर लावण्याची मोहीम महावितरण व कंत्राटदार कंपनीने हाती घेतली आहे. त्यामुळे वीज ग्राहकांमध्ये संताप आहे. स्मार्ट प्रीपेड मीटरबाबत विधानसभेत घोषणा. विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन उपमुख्यमंत्री व ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जुलै दोन हजार चोवीसमध्ये विधानसभेत बोलताना सर्वसामान्य ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर लावणार नाही, हे मीटर महावितरण कर्मचाऱ्यांचे घर, उपकेंद्रातील सर्व फीडर, ट्रान्सफॉर्मर आणि सर्व सरकारी कार्यालयात बसवले जाईल, असे विधानसभेत सांगितले होते. मीटरमध्ये बिघाड झाल्यास तो दुरुस्त करून पूर्ववत करण्याची जबाबदारी पुढील दहा वर्षे निविदाकार कंपनीची आहे. निविदाकाराला सध्या कोणतेही देयक दिले नसून दहा वर्षापर्यंत देखभाल दुरुस्तीच्या सेवेबाबतचा करार करून त्यानुसार पैसे दिले जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. महावितरणकडून राज्यातील सव्वा दोन कोटी ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर सक्तीने लावणे सुरू आहे. स्मार्ट प्रीपेड मीटरला विरोध असल्याने महावितरण महावितरणने मीटरचे नाव बदलून T O D meter, time of day meter केले. पंधरा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वीपर्यंत पंधरा दिवसापूर्वीपर्यंत महावितरणच्या मुख्यालयाने हे मीटर ग्राहकांकडे लावण्याबाबत एकाही उपकेंद्र स्तरावर अधिकारी कर्मचाऱ्यांना लेखी पत्र दिले नव्हते. केवळ तोंडी आदेशाच्या जोरावर मीटर बसवण्याचे काम केले जात होते. दरम्यान महावितरणच्या नुकत्याच मुंबईत झालेल्या वर्धापन कार्यक्रमात प्रथमच कंपनीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी राज्यात रोज पंचेचाळीस हजार स्मार्ट प्रीपेड मीटर लावले जात असून देशात सर्वाधिक मीटर लावण्याची गती महाराष्ट्रात असल्याचे सांगितले. सोबत मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व ग्राहकांकडे हे मीटर लावले जाणार असल्याची कबुली त्यांनी दिली होती. विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने महावितरणच्या घरगुती मीटरसह सामान्य ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर लावणार नाही अशी घोषणा केली होती. परंतु आता नागपूरसह राज्यभरात हे मीटर लावण्याची मोहीम महावितरण व कंत्राटदार कंपनीने हाती घेतली आहे. स्मार्ट मीटरला नागरिकांचा विरोध का आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. स्मार्ट मीटर लावण्याबाबत सरकारने यू टर्न घेतल्यानंतर सर्वच ठिकाणी मीटर लावणे सुरू आहे. मात्र त्याला विरोध होत आहे. निवासी संकुल, वसाहतीमध्ये मीटर लावायला जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना ग्राहकांकडून कडाडून विरोध होत आहे. महावितरणच्या सव्वा दोन कोटी ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याची लावण्यासाठी सत्तावीस हजार कोटी रुपये म्हणजे प्रति मीटर बारा हजार रुपये खर्च येणार आहे. त्यापैकी फक्त दोन हजार कोटी म्हणजे प्रति मीटर नऊशे रुपये अनुदान केंद्र सरकार देईल. इतर रक्कम महावितरणला कर्जरूपाने उभारावी लागेल. हे कर्ज, त्यावरील व्याज, घरासह अन्य खर्च इत्यादींसाठी एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून प्रत्येक ग्राहकाच्या वीज देयकामध्ये प्रति युनिट किमान तीस पैसे दरवाढीचा बोजा पडण्याची शक्यता वीज कर्मचारी संघटनांनी वर्तवली आहे. त्यामुळे या मीटरमुळे एकीकडे वीज दर वाढेल तर दुसरीकडे हे मीटर खूप गतीने फिरत असल्याने जास्त देयकांचा भुर्दंड ग्राहकावर पडण्याची नागरिकांना भीती आहे. त्यामुळे हल्ली समाज माध्यमावर smart prepaid meter smart prepaid meter आम्हाला नको याबाबतचे अर्ज फिरत आहे. हे अर्ज नागरिकांकडून भरून राज्यातील विविध महावितरण कार्यालयात जमाही केले जात आहे. विद्युत कामगार संघटनांचा या स्मार्ट मीटरला विरोध का आहे ते आपण पाहूया. स्मार्ट मीटर्सचे काम खाजगी कंपन्यांना दिल्यामुळे महावितरणमधील लेखा व देयक विभागातील अनेक कामगार बेरोजगार होतील. या कामात खाजगी कंपनी असल्याने ही महावितरणची खाजगीकरणाकडे वाटचाल आहे. मीटर्समुळे गळती थोडीशी कमी होईल, परंतु छेडछाड, वीज चोरी कमी कशी होणार याचे उत्तर नाही. याही मीटर्समध्ये छेडछाड व वीज चोरी होऊ शकते. त्यामुळे स्मार्ट प्रीपेड मीटरची गरज नाही. तसेच सध्या स्थितीतील सव्वा दोन ते अडीच कोटी चालू मीटर भंगारात टाकले जाईल. या मीटरचा वापर काय, त्याच्या आधी केलेल्या गुंतवणुकीचे काय, त्याचेही उत्तर नाही. या योजनेनंतर हळूहळू खाजगी कंपनीला वीज वितरणाचेही काम देऊन विद्युत क्षेत्राच्या खाजगीकरणाचा घाट रचला गेला आहे. सोबत प्रीपेड मीटरमध्ये आधीच रिचार्जचे पैसे जमा करून ते या मीटरसह वीज निर्मिती करणाऱ्या अदानीसह इतर खाजगी वीज निर्मिती करणाऱ्या कंपन्या.